या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुड येथील जवाहर रोडवर धुळीचं साम्राज्य पसरलं आहे. हा रस्ता निवडणुकीपूर्वी धूळमुक्त झाला नाही तर मतदानावर बहिष्कार टाकणार असा इशारा या रस्त्यावरील नागरिकांनी दिला आहे. नाका नंबर 1 ते हुतात्मा तुकाराम चौकपर्यंत असलेल्या या 1.5 किलोमीटर रस्त्यावर खड्डेच खड्डे आहेत. उखडलेल्या रस्त्यामुळे या रस्त्यावर दिवस रात्र धूळच धूळ असते. या रस्त्याला लागून ग्रामीण रुग्णालय, बसस्थानक, नगरपालिका इमारत, शिवतीर्थ अशी महत्त्वाची ठिकाणं असून दिवस रात्र प्रचंड रहदारी असते. जिल्हा परिषद प्रशासनानं बुरूम टाकून तात्पुरते खड्डे बुजवले होते. वाहनांच्या रहदारीनं हे रस्ते पुन्हा उखडले असून रस्त्यावर सध्या धूळच धूळ पाहायला मिळते. नागरिक, शाळकरी विद्यार्थी, रुग्ण यांना या धुळीचा सामना करावा लागतो. मोठे खड्डे, अपघात, हादरे, प्रदूषित झालेल्या हवेमुळे हा रस्ता जणू यमदूतच बनला आहे अशी भावना या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. हा रस्ता जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असल्याचं सांगून नगर परिषद संबंधित अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी हात झटकले आहेत. लोक आंदोलनाशिवाय हा रस्ता लागोलाग दुरुस्त होणार नाही असं म्हणून मतदानावरच बहिष्कार टाकूया अशी चर्चा सध्या नागरिकांच्या मध्ये सुरू आहे. 1.5 किलोमीटरच्या या रस्त्यावर 10 पैकी 4 प्रभाग येतात. नागरिकांच्या रोषाला उत्तर देण्याची मोठी जोखीम संभाव्य लोकप्रतिनिधींवरती आले आहे. केवळ पॅचवर्क करून भागणार नाही तर विनाविलंब या रस्त्याचं डांबरीकरण झालंच पाहिजे अशी मागणी नागरिकांच्या मध्ये जोर धरू लागले आहे. TV next मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
जवाहर रोड, मुरगुड, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. माझं नाव प्रशांत पांडुरंग कुडवे. मी मुरगुडचा रहिवासी असून आपल्या जवाहर रोडची अतिशय बिकट परिस्थिती झालेली आहे. प्रामुख्याने ह्या रोडवरती 40 खेडे ह्या रोडवरनं ये जा करतात. तसंच ह्या रोडवरून आपलं ग्रामीण रुग्णालयाला जाण्यासाठी हा प्रमुख मार्ग आहे. तसंच विविध शासकीय ऑफिस, बँक आणि BSNL office या रोडला आहे. आमची एक नागरिक म्हणून एक कळकळीची मागणी आहे की हा रस्ता अतिशय खड्ड्याने अस्ताव्यस्त झालेला आहे. लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण व्हावा ही आमची मागणी आहे. अन्यथा असं नाही झालं तर येत्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ कडक उपोषण करून येणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल.
नमस्कार, मी इथेच जवाहर रोडजवळ राहतोय. पण योगायोग कसा आहे की आमचा आता सध्या जवाहर रोडचा रस्ता बघितला तर फार अस्ताव्यस्त अशा पद्धतीत झालेला आहे. बघायला गेलं तर मधल्या काळात पॅचअपचं काम केलं जातं, ज्यावेळी पाऊस पडतोय त्यानंतर थोडाफार रस्त्याचं वाटोळ लागल्यासारखं होतं, पण त्यानंतर ज्यावेळी पॅचअप केलं जातं, पण पॅचअप केल्यानंतर परत आणि तो रस्ता उकडला जातो आणि परत त्याचं काम काय परत होईल अशी जी गॅरंटी सांगता येत नसते. आमच्या जव्हार रोडजवळ महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्या खेड्याच्या मध्ये एकच चित्रपटगृह आहे. त्याच्यासोबत बघायला गेलं तर इथं मेंगाण्यांचा दवाखाना आहे, जिथं लेडीजांच्या मुलाची शस्त्रक्रिया केली जाते. अशा जवळ सगळ्या जाताना परत ग्रामीण रुग्णालय, अशा मोठ्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या ठिकाण आहेत त्या ठिकाणामध्ये हा जव्हार रोडचा रस्ता आलेला आहे आणि हा जव्हार रोडचा रस्ता अजूनसुद्धा चांगल्या पद्धतीने केला नाही आहे. त्यामुळं हा रस्ता चांगला व्हावा हीच आमची मागणी आहे. आणि जर तशा पद्धतीचा जर रस्ता झाला नाही तर आम्ही सर्व मतदार, सर्व ग्रामस्थ या निवडणुकीच्या दरम्यान मतदार आम्ही या मतदानावर बहिष्कार टाकू.
आम्ही जवाहर रोडमधील त्रस्त नागरिक. हा रस्ता गेली 10 ते 15 वर्ष झाली ह्या पद्धतीनेच आहे. पूर्ण खड्डे आणि पूर्ण धुरळ्याने माखलेला रस्ता आहे. या रस्त्यावरून सगळी वाहतूक ही ह्याच रस्त्यावरून होत असून सुद्धा ह्या रस्त्याकडे पूर्णपणे शासनाचं दुर्लक्ष आहे. ह्या रस्त्याला पूर्ण मेडिकल आणि दवाखान्यांचा रोड असून सुद्धा सगळी वाहतूक ह्या रोडनच होते. पेठ लाईनचा ज्या पद्धतीने विकास झाला आहे त्याच्यात 10% सुद्धा ह्या रोडचा विकास झालेला नाही. आणि ज्यावेळी आम्ही नगरपालिकेकडे जातो त्यावेळी ती नगरपालिका आम्हाला जिल्हा परिषदकडे जावं म्हणून सांगते आणि जिल्हा परिषदकडे गेल्यानंतर नगरपालिका हा रोड करणार आहे म्हणून सांगते. नगरपालिका आमच्याकडून पूर्ण कर, लाईट बिल, कर वगैरे सगळं घेत असून सुद्धा आम्हाला ह्या रोडसाठी काहीही त्यांची सुधारणा नाही. जर निवडणुकीच्या आधी त्यांनी हा रस्त्याची डागडुजी केली नाही, व्यवस्थित रस्ता केला नाही, तर आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहे.